नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज एक सहज विचार आला. आपल्या घरी कुणी पाहुणा रावळा यायचं म्हटलं की घरातल्या आईचा उत्साह, धावपळ विचारूच नका. त्यात खूप दिवस भेट न झालेलं आपलंच मूल घरी येत असेल तर मग तर त्या माऊलीच्या आनंदाला काही पारावारच राहत नाही. काय करू आणि काय नाही अशी ती चैतन्यमूर्ती सदा खळखळत असते. वारीच्या उत्सवाला देखील याच मायेची, प्रेमाची झालर आहे. वर्षभर आपापल्या संसारात, कामात गढून राहिलेली ही सारी लेकरं त्यांच्या माहेरी म्हणजेच पंढरीला याच प्रेमाच्या, मायेच्या ओढीनं निघतात. पालखीच्या प्रत्येक मुक्कामावर या ना त्या रूपानं साक्षात विठ्ठल या वात्सल्याच्या भुकेल्या जीवांना माया लावत असतो. पण आता विठ्ठल तर इकडे वारीची व्यवस्था बघतोय, मग पंढरीचं चैतन्य कोण सांभाळतंय? तिथे वारकऱ्याच्या स्वागताची तयारी चालू आहे. आता साक्षात त्या आदिमायेच्या अंगणात हा प्रेम सोहळा होणार म्हणजे तिच्या जीवाला चैन कुठे? रखुमाईचं प्रेम, तिची ओढ ही सदा या जगापासून अलिप्त राहिली असं मला वाटतं. विठू माऊली म्हणताना या वात्सल्य सिंधूला फक्त रुसलेली रखुमाई असं म्हणलं गेलं. गमतीचा भाग सोडा, पण खरंच रखुमाईला काय बरं वाटत असावं आषाढी कार्तिकीला? चला पाहूया आजच्या या स्वरचित काव्यातून. आज आपण ऐकूया माझीच रखुमाई ही एक कविता. रखुमाई. विठ्ठलाच्या भेटीसाठी आज लोटला सागर, विठ्ठलाच्या भेटीसाठी आज लोटला सागर, आनंदली रखुमाई म्हणे सारी आली त लेकर. लग बग पहातीची साऱ्या राऊळात दिसे, लग बग पहातीची साऱ्या राऊळात दिसे, जशी पुढे येते वारी माई अधीर होतसे. अंगणात घाली स्वये चंद्रभागेचा तो सडा, अंगणात घाली स्वये चंद्रभागेचा तो सडा, भक्तिभावाची तोरणे सजल्या माहेराच्या वाटा, भक्तिभावाची तोरणे सजल्या माहेराच्या वाटा. दिसे दूरवरी खुण धावा करी वारकरी, दिसे दूरवरी खुण धावा करी वारकरी, तशी मूर्त ही सगुण निर्गुणाची आस धरी. काय वर्णावी आर्तता वारी महाद्वारी आली, काय वर्णावी आर्तता वारी महाद्वारी आली, रूप सावळे पाहता सारी विठुमय झाली. इथे गाभारी सावळा पुसे रुक्मिणी मातेस, इथे गाभारी सावळा पुसे रुक्मिणी मातेस, पाणी तुझ्या काग डोळा लेकरे आली त भेटीस, पाणी तुझ्या काग डोळा लेकरे आली त भेटीस. बोले विठूची पुण्याई वात्सल्य डोळा भरू आले, बोले विठूची पुण्याई वात्सल्य डोळा भरू आले, लेकरे येता वर्षाकाठी घर राऊळाचे झाले, घर राऊळाचे झाले. जग म्हणते सकळ रखुमाई रुसलेली, जग म्हणते सकळ रखुमाई रुसलेली, परी अंतरी केवळ ममताच असे ओली, परी अंतरी केवळ ममताच असे ओली. चालला 28 युगे घोष विठू माऊलीचा, चालला 28 युगे घोष विठू माऊलीचा. वामांगी उभी राही संगे, वामांगी उभी राही संगे, होऊन झरा वात्सल्याचा, होऊन झरा वात्सल्याचा. जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.